डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या तलाठी मॅडमचं करायचं काय? या मंडळ अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच तालुका अध्यक्ष सागर भाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा जो जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे, हा या मौजे भोलावडे गावामधील 419 गट नंबरमधील बेकायदेशीर उत्खननामुळे हा मोर्चा आम्ही इथं काढलेला आहे. कारण मग वारंवार तहसीलदार साहेबांना, आपले तलाठी मॅडमला कायम आम्ही निवेदन देऊन काहीच मॅडमचे ॲक्शनच नाही. रोज आम्ही जातोय, निवेदन देतोय, तरी पण काहीच मॅडमचे त्यावर कुठल्याही पद्धतीची ॲक्शन नाही. मला तर वाटतं ह्या मॅडम हे जे मंडल अधिकारी आहेत ते यांना सगळ्यांना मिळून मिसळून हा जो डोंगर पूर्णपणे पोखरला आहे. आणि मॅडम सांगतात की त्यांनी आमच्याकडे अर्ज दिला आहे. अर्ज दिलाय म्हणजे परमिशन असं होत नाही. पहिल्यांदा ते मॅडमला कोणतरी जाऊन सांगा की बाबा अर्ज दिलाय म्हणजे परमिशन जाहीर झाली अशातला काहीच भाग नाही. आणि आता मॅडम सांगतायत असं झालं आणि तसं झालं, तर ते मॅडमला कुठंतरी आमची एकच प्रशासनाला विनम्र विनंती आहे, तहसीलदार साहेबांना विनम्र विनंती आहे की हा जो जो काळा बाजार लावला आहे तो कुठेतरी थांबवा. आणि इथं ही छोटीशी आमची झलक आहे, येतो जाकी आहे, अभी पिक्चर बाकी आहे. मी तहसीलदार साहेबांना आता विनंतीपूर्वक अर्ज देणार आहे की हे येत्या 7 दिवसाच्या आज हे कार्य यांचा जो उलटा कार्यक्रम चालू आहे तो थांबवला नाही तात्काळ, तर याची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही येत्या 7 तारखेला जिल्हा कलेक्टर ऑफिसला मोठ्या ताकदीने, यापेक्षा डबल ताकदीने मोठं आंदोलन घेऊ, हेच मी प्रशासनाला जाहीर आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.